गडे प्रत्येक एकादशीला आणि पुण्यतिथीला नारळी सप्त्याला सगळ्या जाती धर्मातली मुस्लिम समाजाचे सुद्धा माणसं वारीला येतात, त्याला वामन भाऊचा गड म्हणतात. ताकद आहे महाराज. संतांना भेदच केलेला नाही हे आता आपल्या लक्षात येत नाही. विठ्ठला बळ शब्दाचा प्रयोग, देव तेही बळी धरीला सायास ते करायचे ना महाराज, स्वतःला मोठं करण्यासाठी सायास करा. नजर एवढी पवित्र ठेवा, कोणाचंही चांगलं झालं तर आपल्या डोळ्याला ते बरं वाटलं पाहिजे. नाही तर असे भाग्यवान लोक भेटतात. मला एकदम भेटला तो म्हणला, बाबा काय कोणाचा पण जर चेहरा, कोणा गावात एखाद्या पोराचं काम झालं, कोणत्याही लेकराचं नोकरीचं काम झालं आणि ते मी जर डोळ्यांनी पाहिलं तर माझ्या छातीत चमक निघते. तुम्हाला काय वाटतं काय व्हायला पाहिजे? म्हणलं थोडी जोरात निघायला पाहिजे. आणि तू गेला म्हणजे मला बरं वाटून वैयक्तिक. किती वाईट आहे महाराज, चांगलं झालेल्या डोळ्यानं पाहू वाटत नाही. कोणते माणसं आहेत, कोणतं जग आहे. पाहिल्यानंतर ज्यांना आनंद वाटतो ते संत आहेत. पाहिल्यानंतर बरं तुम्ही भगवान बाबासाठी आलात, स्वतःचा चेहरा एवढा डेव्हलप करा, एवढं मन प्रसन्न करा, एवढं पुण्य कमवा. तुम्ही तुमचा चेहरा एवढा प्रसन्न ठेवा, पाहिल्याच्या नंतर पाहणाऱ्यांनी स्वतःला भाग्यवान समजावं, त्याला खानदानी परमार्थिक म्हणतात. दर्शने प्रशस्ती पुण्य पुरुष, आणि ते संत म्हणजे भगवान बाबा आहेत. 700 वर झाले हो महाराज. तुम्ही घरात जा एखाद्या वेळेला बघा एकदा घरात ज्ञानोबराचा एकदा फोटो मांडलेला आहे, भाऊचा आहे, बाबाचा आहे, जाऊन 700 460 वर झालेत. छत्रपतीला जाऊन 400 वर झाले. त्यांना आज पहा असं वाटतं अजूनही जिवंत आहे, अजूनही. आणि आपले काही लोक पाहिले तर गेले तर काय ते कळत नाही. असं का होतं महाराज? एखादा चेहरा 400 वर्षापासून अजरामर आहे, कोणी 700 वर्षापासून अजरामर आहे. जगण्यात फरक आहे. परमार्थ करा, त्याची सुरुवात अभंगाचं द्वितीय चरण.
पूर्व पक्षी धातू, पूर्व पक्षी धातू भिकारी पूर्व पक्षी धातू,
पूर्व पक्षी धातू, पूर्व पक्षी धातू भिकारी पूर्व पक्षी धातू,
सोये जनार्दन तेची झाले.
सोय जनार्दन
जनार्दन तेची झाले.
सोय
पूर्व पक्षी धातू, पूर्व पक्षी धातू भिकारी जन, पूर्व पक्षी धातू,
पूर्व पक्ष जातो, पूर्व पक्ष जातो,
पूर्व पक्षी धातू भिकारी जन, सोये जनार्दन तेची झाले. सोये जनार्दन तेची झाले.
पूर्व पक्षी धातू धिक्कारिले स्वये जनार्दन तेची झाली. सुरुवातीला आहे ना महाराज, पूर्व पक्षी म्हणजे काय? पूर्वे कोण आलेले पक्षी? परमार्थाच्या सुरुवातीला धातू आणि जन याचा त्याग जरी केलाय तो संत होतो. धातू महाराज, तुम्ही कल्पना करा, तुम्ही रस्त्याला चाललेली आणि तुम्हाला चालता चालता जर दोन मूर्ती दिसल्या, एक रामाची आहे एक आणि रावणाची, कोणती उचलणार तुम्ही? सांगा ना, खुर्चीवर बसलेली रामाची उचलणार का रावणाची? कोणाची? थोडं उशिरा उत्तर सांगा बरं का. रामाची आहे ती पितळाची, रावणाची सोन्याची. आता कोणती उचलणार आहे तुम्ही सांगा ना. आता कीर्तनात रामाची म्हणता, पण उचलताना रावणाची उचली तर. अहो
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐताला घर पुसोनी. देव नलगे नलगे, देव नलगे नलगे, देव नलगे नलगे, देव नलगे नलगे.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, घर पुसोने,
ऐताला देव
नलगे नलगे, देव नलगे नलगे, देव नलगे नलगे देव नलगे नलगे
देव नलगे हे सुद्धा एवढ्या गोड आवाजात असतं आज कळलं आपल्याला. देव घ्या कोणी देव घ्या, आयता आला घरपुसोनी महाराज, तरी माणसं नाही म्हणतात. हे काय विशेषता आहे. आणि संत असे आहेत महाराज. आता तुम्ही म्हणले की रावण, असं मला एकदा म्हातारा माणूस भेटला होता. हेच उदाहरण मी एकदा कीर्तनात सांगितलं, एका कीर्तनात सांगितलं आम्ही असं उदाहरण. एक म्हातारा उठला, म्हणला बाबा रामाची सुद्धा घ्या, रावणाची तर घ्याच, पण रामाची सुद्धा. म्हणलं का? ते मला पितळ तरी काय स्वस्त आहे काय? याच्या डोक्यात रामन रावण नाहीच, पितळ सोनं एवढं डोक्यात. वृत्ती काय बघते महाराज याला जास्त नजर इतकी महत्वाची. काही माणसं आठवी नापास आहेत पण 1000 कोटीचा बिझनेस आहे. त्याचं कारण नजर. तुमच्या नजरेत काय दिसतं तुम्हाला, काय पाहता तुम्ही? नाही तर काही माणसं आता हे आळंदीला येतात, 8 लाख 9 लाख लोक असतात. एक जण आला मला म्हणला बाबा यंदा काय फड नाही आला, तुमच्या नाही लक्षात आलाय अजून? त्याला म्हणलं अरे भगवानगडाचा आलाय, तारकेश्वरगडचा आलाय, देवगडचा आलाय. नाही नाही तसं नाही, अजून फड आला. बरं कोणता फड राहिलाय तमाशाचा? म्हणलं तू तर माळकरी आहे, तुला काय घे नाही. म्हणलं आपल्याला काय करायचंय, पण चेक केलं कोण आलंय कोण आलंय नाही. हे चालत नाही महाराज. तुम्ही एक निष्ठ असले पाहिजे तेव्हा फळ भेटतं. वामन भाऊ सावरगावला बसले होते भगवान बाबाच्या गावात, आणि तिथं एक जण आला, महादेव महाराज गुंजकर म्हणून होते. ते म्हणले भाऊ शंका होती, नेमका संत ब्रह्मचारी कसा ओळखायचा का हा ब्रह्मचारी संत आहे? तर भाऊला राग खूप पटकन यायचा, भाऊच्या डोळ्यात रक्त उतरलं. भाऊ म्हणले जा जळता निखारा घेऊन ये म्हणले, विस्तवान आणि माझ्या हातावर मांड, नाही पळवला तो संत म्हणून. ते जरा त्याच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणलं भाऊ मी तुम्हाला कुठं काय म्हणलं? म्हणले मग तसं नाही, दुसरं कोणी ब्रह्मचारी आहे की नाही, संत आहे की हे कसं ओळखायचं? भाऊ इतकं छान उत्तर दिलं भाऊनी. भाऊ म्हणले मी असल्यावर परत दुसऱ्याची गरज आहे का? मी असल्यावर थोडं तुम्हाला आपल्या भाषेत सांगतो, एकदा जमल्यावर परत ठेपे घ्यायची गरज आहे का? एकदा एक वस्तू झाली चालतं का ते? ईश्वर इतकी चांगली ताकद आहे. भाऊने एवढं चांगलं सांगितलं त्याला. आणि भाऊला शेवटच्या काळात मूत्रपिंडाचा आजार झाला होता आणि नगरला भाऊ यायचे. इथं जे डॉक्टर होते नोबेलला, भाऊच्या अगोदर पाया पडायचे मग विलाज करायचे. आणि हे बाकीच्या डॉक्टरला पचत नव्हतं. ते म्हणले कोण धोत्रावाला म्हातारा येते आणि याच्या पाया पडायचं आणि ते, तू यमडी आहे का कोणीस? शेवटी त्या डॉक्टरच्या तोंडातून शब्द आला, तो म्हणला अरे 40 वर्ष झालीत एकच आजार आणि त्याचे हजारो पेशंट पाहिलीत, पण वीर्याच्या गाठी झाल्यात पण इंद्रियातून पाप झालं नाही, असं पहिलं शरीर पाहिले त्याला वामनभाऊ म्हणतात. कोणाचं मंदिर होतं महाराज, कोणाच्या अंगात तेज असतं आणि कोणाचा शब्द खरा होतो. खरंय, पण वेळ लागतो. अभंगाचं शेवट चरण.
तुका म्हणे यासी नचले तातडे, नचले तातडी. तुका म्हणे यासी नचले तातडे, नचले तातडी.
तुका म्हणे यासी न चाले तातडी, न चाले तातडी. तुका म्हणे यासी न चाले तातडी,
तुका म्हणे यासी नचले तातडे, नचले तातडी. तुका म्हणे यासी नचले तातडे, नचले तातडी.
तुका म्हणे यासी न चाले तातडी, न चाले तातडी. तुका म्हणे यासी न चाले तातडी, न चाले.
अनुभवे गोडी येईल काळो, अनुभवे गोडी येईल काळो, येईल काळो. पूर्व पक्ष धातू धिकारेल जाना, धिकारेल जाना. पूर्व पक्ष धातू धिकारेल जाना, धिकारेल जाना.
अनुभवे गोडी येईल काळो, अनुभवे गोडी येईल काळो. पूर्व पक्षी धातू धिकारिले जन, धिकारिले जन. पूर्व पक्षी धातू धिकारिले जन, धिकारिले जन.
स्वये जनार्दन तेची झाले सोये जनार्दन. आ
तेची झाले.
सोये
जनार्दन तेची झाले. सोये जनार्दन तेची झाले, तेची झाले. दस निरे जाणे दब म द प म ग म द ने सा रे सा ने द प म द प म ग म द ने सा ग म द ग म ध नि सा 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 सा. आ सोये जनार्दन तेची झाले, सोये जनार्दन तेची झाले. पूर्व पक्षी धातू धिकारिले जन, धिकारिले जन. पूर्व पक्षी धातू धिकारिले
भिकारी
बार
कुमार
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 हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
भगवान बाबा की वामन भाऊ महाराज की जय.
जय.
नारायण महाराज की.
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय
हा कुमार.
तुका म्हणे यासी नचले तातडी, तुका म्हणे यासी नचले तातडी, अनुभवे गोडी येईल कळो. पूर्व पक्ष दातो धिक्कारिले जन, सोये जनार्दन तिची झाली. या ठिकाणी वेळ झालेला आहे. शेवट चरण आहे ते खूप छान आहे. तुका म्हणे यासी नचले तातडी, परमार्थात सगळं भेटतं महाराज, थोडी घाई चालत नाही.
नचले तातडी.
आणि आपल्याला एवढी घाई. मला काल एक जण भेटला होता अवधीश महाराज, ते म्हणलं बाबा तुकोबरायचं सदेह वैकुंठ गमन झालं, शरीरासकट वैकुंठाला. म्हणजे पण तुला काय म्हणायचं? म्हणजे काही नाही, माझं सदेह वैकुंठ गमन कधी होईल? कळलं का तुम्हाला? सदेह वैकुंठ. त्याला मला माळ कधी घातली ते मला सकाळीच, म्हणलं संध्याकाळपर्यंत होईल. मग किती घाई आहे महाराज. एक ओळी वाचली का महाराष्ट्र असं वाटतं महाराष्ट्रात ज्ञानोबरानंतर आपणच. वेळ लागतो. आणि ज्ञानोबरायचा शब्द आहे, जमीन काळी, वाण चांगला आहे, खत भरपूर आहे, पाणी भरपूर आहे. सुक्षेत्र आणि ओलटी, वरी बीजही पारे पेरिले गोमटी, फळभार अलोट भेटी, परी वेळ लागे तिथे. आणि ST कर्मचाऱ्याच्या मुलाचं कल्याण होणारच आहे, कारण तुमचा हरामाचा पैसा नाही, इमानदारीचा पैसा आहे महाराज. इमानदारीचा खाल्ल्यानंतर शेवटी माणूस याचा परिणाम दिसत असतो चांगला. या ठिकाणी ST कर्मचाऱ्याच्या वतीनं दुसरं वर्ष आहे. विरकर साहेबांनी मला बरेच फोन केले. इतके फोन करायची गरज नाही हो, तुमचा मुलगाच आहे मी. आमचे वडील इथंच काम करतात ST मध्येच. अगोदर 18 वर्ष याला होते मुरबाडला, उद्धव कारखेले, कारखेले UT म्हणून तुम्ही त्यांना ओळखत असताल. आता खोतकर भाऊला सगळंच माहिती.
त्यामुळं इथं आणि भरपूर कर्मचारी आहेत जे आहेत ते आमच्या वडिलासारखे आहेत, चुलत्यासारखे सगळे माणसं. भगवान बाबाच्या नावाची ताकद एवढी मोठी महाराज, एकट्या नवी मुंबईमध्ये या 15 दिवसाच्या पिरियडमध्ये 52 सप्ते होतात. आणि आता परत शहर भागामध्ये तुम्ही आणखीन एक भर पाडली गेल्या वर्षीपासून. संयुक्त पुण्यतिथी सोहळा आहे भाऊ आणि बाबांचा, खूप छान सोहळा या ठिकाणी तुम्ही करताय. या ठिकाणी ज्यांनी चांगली उपस्थिती आणि खूप चांगलं मार्गदर्शन, कमी वेळात अरेंजमेंट ज्यांनी केली, आमचे आदरणीय रवींद्र भाऊ आव्हाड, वामन भाऊ प्रतिष्ठान, परवा ज्यांनी कार्यक्रम घेतला होता अजय भीमराज आव्हाड, या ठिकाणी ते आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद देत. ज्यांनी सुरुवात केली आदरणीय आदिनाथजी महाराज पालवे, आदरणीय कृष्ण महाराज रायकर, त्यांच्या संस्थेतील सर्व मुलं, आदरणीय कृष्णा महाराज मृदंगाचार्य, कोतकर भाऊ आहेत, अवधेशजी महाराज राऊत, आणि सिस्टीम ज्यांनी चांगली दिली ते संजीव भाऊ मगर, रेकॉर्डिंग केलेले आमचे सय्यद साहेब, आणि सगळी मंडळी जे आपले कर्मचारी आहेत, बाकी सर्व मंडळी तुमचे DM DC आणखीन जे जे कर्मचारी आहेत, पालवे मॅडम आमचे आलेले आहेत, सर्वांना धन्यवाद देतो. आणि या पुण्यातून भाऊबाबाच्या पुण्यतिथीच्या पुण्यातून एवढंच हो, जे करणारे आहेत आणि त्यांचे मुलं आहेत, काही अभ्यासाचा काही परीक्षा भरती देत असतील त्या भरतीमध्ये त्यांचं लवकरात लवकर काम हो, ऐश्वर्य संपन्न जीवन तुम्हाला प्राप्त हो, सगळ्याचे मुलं नोकरी लागोत, ज्या इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात, दीर्घ आयु आरोग्य ऐश्वर्य संपन्न जीवन जावं, हीच भगवान श्री ज्ञानोबारायांच्या चरणी राजयोगी राज ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा, संत वामनभाऊ महाराज, सद्गुरू नारायण महाराज, खंडोबाबा तनपुरे महाराज, श्री संत गव्हाणे महाराज, श्री संत विठ्ठल महाराज देशमुख या सर्व संत महंत चरणी प्रार्थना करतो. आणि संतांनी कृपा करावी याहीपेक्षा संताला जिने घडवलं त्या माय ज्ञानेश्वरीने तुमच्या हृदयावर कृपा करावी, मस्तकावर कृपा करावी, एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली विठ्ठल जी जी विठ्ठल
क्षमा अपराध महाराज
ये उच्चारिला ते कार्य मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा माया पैजेश्वरा.
करा क्षमा अपराध
ज्ञानदेव
एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी सगळ्यांनी जागेवर उभं राहायचे. आरती होईल भगवान बाबा वामन भाऊची. जागेवर उभे राहा आणि आरतीसाठी दिवा असेल तर दिवा, नाही तर अगरबत्ती पेटवा. आरती करायची आपल्याला. दिवा अगरबत्ती पेटवा, काहीतरी समथिंग जे असेल ते. उठा, सगळ्यांनी जागेवर उभे राहा आरतीसाठी. पुरुष मंडळी मागे जे उभे तिथे पुढे या कृपया. मागे महिलांच्या मागे जे पुरुष उभे तिथे समोर या. या सगळे कर्मचारी समोर. महिलांच्या कक्षात नका थांबू. आपला पुरुष कक्ष आहे इकडं समोर, म्हणजे इथं कॅमेरा तिकडं, इथं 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 इकडं पुरुषांच्या कक्षात या. म्हणजे भैयाला छान शूटिंग करताना जरा प्रसन्न वाटत. वा, महाराजांच्या हस्ते आरती होईल. आदरणीय महंत सुदर्शनजी महाराज शास्त्रीजी यांची सुश्राव्य कीर्तन सेवा संपन्न झालेली. महाराजांच्या शुभ हस्ते आरती आणि आपण सगळ्यांनी जागेवर बसून आरती म्हणायची.
उभं राहून.
युगे 28 विटेवरी उभा.